नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSCची गट अ म्हणजेच राजपत्रित याची जी एक्झाम डेट आहे सर्वांना माहिती आहे 28 सप्टेंबर. आणि आता या एक्झामसाठी फक्त 40 to 45 days उरलेले आहेत मित्रांनो. आणि या 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपल्याला आपला माइंड कसा कॉन्स्टंट ठेवणं गरजेचं आहे. आपण जी काही 1 ते 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष 3 वर्ष जी काही मेहनत केलेली आहे त्याचा आता आपल्याला स्वतःहून स्वतःकडनं आउटपुट कसं काढणं आहे याचा आता वेळ आलेली आहे. आणि ह्या एक्झाममध्ये असंही सांगू शकतो, मागील 2024पर्यंत मागच्या 10 वर्षामध्ये जुन्या पॅटर्ननुसार एक्झाम पॅटर्न चालू होते. आता नवीन पॅटर्न आलेला आहे जो UPSCच्या धर्तीवर आहे आणि याच्यासाठी UPSCचे विद्यार्थी देखील ही एक्झाम देणार आहेत. म्हणजे कॉम्पिटिशन एक कुठे ना कुठे वाढणार आहे. जरी प्रीचा पॅटर्न मित्रांनो सेम आहे पण मुख्य परीक्षेचा पॅटर्न चेंज होणार आहे. मग खूप विद्यार्थ्यांनी फॉर्म पण भरलेले नव्हते, काही विद्यार्थी घाबरलेले होते याच्यामध्ये की चला नवीन पॅटर्ननुसार कसे चॅलेंजेस असतील. पण मित्रांनो कॉम्पिटिशन बघायला गेलं तसं आहे पण आणि कमी पण आहे. म्हणजे जर तुम्ही फर्स्ट फ्लोमध्ये निघून गेले तर निघू शकता, खूप गोल्डन ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे. म्हणून आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरलेला आहे त्यांनी एकच मनात ठेवायचं की आपल्याला ही येणारी एक्झाम क्रॅक करायची आहे. आणि या 45 डेजमध्ये तुम्ही एक्झाम कशी क्रॅक करू शकता त्याची मी स्ट्रॅटेजी तुम्हाला आज प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यातल्या तुम्ही काही गोष्टी जरी इम्प्लिमेंट केल्या नक्कीच तुम्हाला तुमच्या स्कोअरमध्ये बेनिफिट होऊ शकतो. मी या सेशनमध्ये तुम्हाला कट ऑफ काय असणार आहे मागचे 2 वर्षाचे तेही एक्सप्लेन करणार आहे. दिवसाची तुमची स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे तेही एक्सप्लेन करणार आहे. 2 ते 3 टप्प्यांमध्ये आपण आपला पूर्ण GS आणि CSAT याचा अभ्यासक्रम कसा कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करायचा आपल्या स्वतःकडनं तेही मी तुम्हाला स्ट्रॅटेजी देणार आहे. म्हणून पूर्ण हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड नक्की पहा, आपण या गोष्टी सर्व डिस्कस करू. ठीक आहे मित्रांनो, तर ही जी 45 डेजची स्ट्रॅटेजी आहे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं हाय एल जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत स्मार्ट रिव्हिजन आपल्याला करणं गरजेचं आहे आणि प्रॅक्टिस. आता याच्यामध्ये जर महत्त्वाचं म्हटलं, रिव्हिजन जेवढी इम्पॉर्टंट आहे तेवढीच प्रॅक्टिसही इम्पॉर्टंट आहे, कारण की टाइम मॅनेजमेंट हा पार्ट खूप महत्त्वाचा असतो स्पर्धा परीक्षेमध्ये. GSचा पेपर तुमचा होऊन जातो पण CSATचा पेपर हा टाइम मॅनेजमेंटमध्ये 2 तासात होत नाही, त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस लागणार आहे. आणि तिसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, जी काही तुम्ही पूर्ण एक्झामची अनालिसिस केलेली आहे, एक्झामचा जो वीक असणार आहे तुमचा जो शेवटचा वीक, त्याच्यामध्ये आपल्याला पॉलिशिंग करायची. जी आपण पूर्ण 1.5-2 वर्ष 1 वर्ष जी मेहनत घेतली त्याची पॉलिशिंग खूप महत्त्वाचं असतं. जर आपण लास्ट मिनिट रिडिंग नाही केली तर मग आपण जे केलं अभ्यास आहे तो पूर्ण आपला जाऊ शकतो, तो वेस्ट ऑफ टाइम असू शकतो. म्हणून ह्या आपण सर्व गोष्टींवर पूर्ण बारकाईने याच्यावर फोकस करणार आहोत. सर्वात पहिला टप्पा काय असणार आहे तुमचा, कॉन्टेंट रिव्हिजन. म्हणजेच काय, तुमच्याकडे जे काही कॉन्टेंट तुम्ही आतापर्यंत नोट्स काढले असतील, सेल्फ नोट्स काढले असतील, त्याच तुम्हाला प्रॉपर मेंटेन करायच्या. आणि त्याच्यात पण एक महत्त्वाचा पार्ट असतो, जे वेटेजवाले टॉपिक्स आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. आणि आपण आता मागच्या वर्षाची जेव्हा पेपरचे अनालिसिस पाहतो आपल्यालाही माहिती आहे की वेटेजवाले कुठले टॉपिक्स आहेत, त्या वेटेजवाल्या टॉपिकवर जर तुम्ही भर दिला तर तुमचा स्कोअर चांगला येऊ शकतो. जसं 1857चा उठाव आहे, गव्हर्नर जनरल, व्हाईसराय हे टॉपिक्स आहेत. म्हणजे एक उदाहरण दिलं, सायन्समध्ये बी जीवनसत्व, ब्लड्स याच्यावर हमेशा क्वेश्चन विचारले जातात, काय विचारले जातात, त्याच्यावर आपल्याला भर देणं गरजेचं आहे. मग ह्या हॉट टॉपिक्सला किंवा वेटेजवाल्या टॉपिक्सवर जर भर दिला तर तुमचा स्कोअर चांगला GSमध्ये येऊ शकतो. Got it.
दुसरा जो टप्पा असणार आहे तो असणार आहे मॉक टेस्ट आणि काय एरर लॉग. एरर म्हणजे जे एरर येतील तुम्ही अभ्यास करताना, जे की तुमच्या सिली मिस्टेक्स होतील, त्याच्यावर कसं वर्कआउट करायचं. आता मॉक टेस्ट म्हणजे काय? जर एक आठवड्याचं उदाहरण घेतलं आपण, दर आठवड्यामध्ये 3 तरी GSचे पेपर आणि 2 सीसॅटचे पेपर होणं मॅन्डेटरी आहे. 7 दिवसांमध्ये 5 पेपर तुम्ही करू शकतात, अटेम्प्ट करू शकता. मग याच्यासाठी काय, मार्केटमध्ये सराव प्रश्न खूप काही आहेत, भेटतील तुम्हाला. ओके, त्याच्यासोबत आयोगाचे जे की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील ते तुमच्याकडे आहे, त्याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्याच्यात फक्त करंट अफेअर चेंज असतो, पण तुम्ही 85 क्वेश्चन किंवा 80 क्वेश्चन ते तरी सॉल्व्ह करू शकतात. सीसॅटचं काही टेन्शन नाही, त्याच्यात काही असं काही नसतं. सीसॅटचं तर प्रॅक्टिसच करावं लागेल. म्हणून तुम्ही PYQ प्रश्नसंच केले नसतील तर ते नक्कीच सॉल्व्ह करा. आणि प्रत्येक अकॅडमीच्या मॉक टेस्ट असतात, आपल्या रिलायबलची मॉक टेस्ट चालू आहे, ते पण तुम्ही दर संडेला येऊन इथं दोघं पेपर, सकाळी GSचा आणि दुपारी सीसॅटचा पेपर दर रविवारी देऊ शकता. म्हणजे ह्या गोष्टींचा तुम्ही बेनिफिट घेणं गरजेचं आहे. मग याच्यासोबतच का पेपर दिल्यानंतर एक सेल्फ अनालिसिस करा, चूक झालेला टॉपिक कुठला आहे, मग त्या टॉपिकवरचे चुकण्याचं नेमकं कारण काय, मग त्याचं कन्सेप्ट आपला काही गॅप आहे का, काही क्लिअर नाही आहे का, नंतर त्याच्यामध्ये कुठली सिली मिस्टेक झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न नीट वाचला होता की नाही आपण, ह्या सर्व गोष्टींची अनालिसिस करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर दुरुस्ती करा, काहीतरी त्याच्या अजून नोट्स बनवा आणि मग तुमचा त्या टॉपिकवर काय होऊ शकते, बेस्ट कमांड होऊ शकते. आणि महत्त्वाचं असतं मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं असतं की जसं मी बोललो की रोज आपला एक सीसॅटचा पेपर होणं गरजेचं आहे, किंवा पेपर जरी नाही झाला तरी आपले रोज 40 ते 50 क्वेश्चन पॅसेज किंवा मग डिसिजन मेकिंग याचे होणं आवश्यक आहे. हे जर तुम्ही डेली बेसिसला मेंटेन केलं तर तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. मग याच्यासाठी पण मी एक सोल्युशन तुम्हाला देणार आहे. आता जो मेन आपला तिसरा टप्पा असणार आहे, जो सर्वात शेवटचा 21 ते 27 सप्टेंबरचे जे शेवटचे 7 डेज असतील त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, जे काही तुम्ही पूर्ण मागे जेवढी काही मेहनत घेतलेली 1 ते 1.5 वर्ष त्याची आपल्याला हलकी पण परिणामकारक काय तयार करायची, तयारी करायची. आणि तुमचं मानसिक स्थिरता ही खूप महत्त्वाचं असतं, म्हणजे कॉन्स्टंट माइंड हे खूप गरजेचं असणार आहे. नाहीतर विद्यार्थी काय करतात, खूप काही मागची मेहनत असते आणि शेवटच्या वीकमध्ये ना फ्रस्ट्रेशनमध्ये येऊन जातात, घाबरून जातात, काही विद्यार्थी तर आजारी पडतात, सलाईन लावलेले असतात काही विद्यार्थ्यांना. मग मित्रांनो काय फायदा, आपण जेवढी मेहनत केली, आपल्या वडिलांना आपल्याकडनं जे काही अपेक्षा आहेत त्या आपण जर पूर्ण करू शकणार नाही मग काय बेनिफिट. म्हणून प्लीज ह्या सर्व गोष्टी या 45 डेजमध्ये प्रॉपर मेंटेन कसं करायचं ते आपण हे पाहतोय, तर त्याला मेंटेन करा. आता कुठल्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जे काही तुम्हाला फक्त स्वतःचे शॉर्ट नोट्स मेंटेन करायचे आहेत, जे काही एरर आहेत, जे काही जिथं चुका होत आहेत त्याच्यावर वर्कआउट करायचं आहे. फॉर्म्युला जसं सीसॅट आणि मॅथ्स, म्हणजे मॅथ्स आणि रिझनिंगसाठी काही शॉर्ट ट्रिक्स असतात, फॉर्म्युलेज असतात, त्याला आपल्याला रिकॉल करायचं आहे, त्याचा एक शीट बनवून घ्या, फॉर्म्युला शीट बनवून घ्या. करंट अफेअर कमीत कमी 1 ते 1.5 वर्षाचे करंट अफेअरचे क्वेश्चन विचारले जातात. आता तुमची एक्झाम आहे 28 सप्टेंबरला, तर सप्टेंबर महिन्याचा एकही क्वेश्चन तुम्हाला करंट अफेअरचा विचारला जाणार नाही आणि त्यासोबत ऑगस्टचा एकही करंट अफेअरचा क्वेश्चन विचारला जाणार नाही. तर तुम्हाला जुलै 2025 पर्यंतचे क्वेश्चन असतील. आता जुलै 2025 पासून तर मागच्या जानेवारी 2024 पर्यंत तुम्हाला जायचं आहे. मॅक्झिमम 1 वर्षाचे करंट अफेअर क्वेश्चन असतील मित्रांनो. कुठले? जुलै 2024 ते जुलै 2025. हे परफेक्शनच्या बेसिसवर करा. जर तुमच्याकडे टाइम नसेल तर 12 महिन्याचे 12 मॅगझिन आपल्या रिलायबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला पण अवेलेबल आहेत, ते पूर्ण वाचून टाका. आणि त्याच्यासोबत मागचे जर अजून टाइम भेटलाच तर मागचे 2-4 महिन्याचे बी करंट अफेअर वाचा.
ह्या पद्धतीने काय होईल, तुम्हाला पूर्ण एक प्रॉपर 12 महिन्याची किंवा 1.5 वर्षाची तुमची तयारी होऊन जाईल. म्हणजे तुमचा एकही करंट अफेअरचा क्वेश्चन चुकणार नाही. त्याच्यात पण महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते वाचणं गरजेचं आहे. याच्यासोबतच जे वीकमध्ये आपला 3 मी बोललो तुम्हाला GHचे पेपर, 2 कशाचे व्हायला पाहिजे, CSAT, आणि ते पेपर झाल्यानंतर त्याची काय करायची आपल्याला अनालिसिस करायची. आणि प्रॉपर हेल्थ मेंटेन करण्यासाठी तुमचा आहार, सर्व गोष्टी तुम्ही जर मेंटेन केल्या तर तुमचं काही इम्पॅक्ट होणार नाही, म्हणजे तुम्ही आजारी देखील पडणार नाही. हे जे मी आता 3 टप्पे सांगितलं त्यालाच मी एका दिवसाला कसं मेंटेन करायचं त्याची स्ट्रॅटेजी देणार आहे. वन डेला कसं मेंटेन करायचं याला अभ्यास, म्हणजे बोर होणार नाही. करंट अफेअर पण होणार आहे, CSAT पण होणार आहे आणि GHचे मेन जे कोर सब्जेक्ट आहे ते पण होणार आहे. त्याला मी मस्त एक बायफर्गेट केले, प्लीज बघा. पहिली स्टेप, सकाळी 1 ते 1.5 तास फ्रेश मूड असतो. सकाळी सकाळी आपण काय करू शकतो, करंट अफेअर जे आपली सिरीज चालणार आहे, जे आपण 1 ते 1.5 वर्षाचं वाचणार आहोत, त्याला आपण 1 ते 1.5 तास देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत त्याची MCQ पण सॉल्व्ह करा, म्हणजे चालू घडामोडीचं तुमचं परफेक्शन होऊन जाईल मागील 12 महिन्याचे ते 1 वर्षाचे. आणि महाराष्ट्राला पण तसाच फोकस करायचा आहे करंट अफेअरचा. सकाळचा काही उरलेला टायमिंग आणि दुपारचा टायमिंग 3 ते 4 तास मेन जे आपले कोर सब्जेक्ट्स आहेत, history, geography, polity, science, economy आणि महत्त्वाचं म्हणजे इन्व्हायरमेंट. 5-7 क्वेश्चन हे इन्व्हायरमेंटचे असतात, परंतु आपल्या इन्व्हायरमेंट वाचणं देखील गरजेचं आहे. ह्या सब्जेक्ट्सला आपल्याला कोर सब्जेक्टला थोडा न्याय देणं गरजेचं आहे. हे पण तुमचं मेंटेन होतंय. आणि नंतरचा जो स्लॉट आहे संध्याकाळचा स्लॉट, या इव्हिनिंगच्या स्लॉटमध्ये तुम्ही काय करू शकता, एक पेपर सॉल्व्ह करू शकता. तो जो काही पेपर आहे GHचा तो पण 2 तासाचा असतो, CSATचा पेपर पण किती असतो, 2 तासाचा. पेपर झाल्यानंतर त्याचे अँसर की आणि त्याचं थोडंसं ब्रीफ, काय चुकलं, कुठल्या एरियामध्ये आपण वर्कआउट करू शकतो, आपले स्ट्रेंथ एरिया, आपले वीक एरिया, याच्यावर थोडी सेल्फ अनालिसिस केली तर तो अर्धा एक तास लागेल. म्हणजे तुमचा 2 ते 2.5 तास काय असणार आहे, संध्याकाळचा असणार आहे. आता सर्व झाल्यावर, रात्री जेवण वगैरे झाल्यावर किंवा जेवणाच्या अगोदर किंवा रात्री जो काही तुमचा टायमिंग असेल, रात्री 2 तास तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग म्हणजे CSAT हे होणं मॅन्डेटरी, कारण की हे 20 ते 25 ते 30 क्वेश्चन असतात मॅथ आणि रिझनिंगचे. आणि CSATचं जर तुम्हाला माहिती आहे जे पॅसेजचे RC, reading comprehension याचे जे क्वेश्चन्स असतात हे 45 ते 50 क्वेश्चन्स असतात आणि 5 क्वेश्चन तुमचे डिसिजन मेकिंगचे फिक्स असतात. म्हणजे असे 80 क्वेश्चन जे 200 मार्काला आहे त्याची तयारी तुमची डेली बेसिसला होणं मॅन्डेटरी आहे. म्हणून त्याला काय द्यायचं आहे आपल्याला, रोज रात्री 2 तास द्यायचे. रात्रीच का? कारण की रात्री आपल्याला झोप येते, पण जेव्हा तुम्ही काहीतरी मॅथ रिझनिंगचे क्वेश्चन सॉल्व्ह करणार तर तुम्हाला कधीच झोप येणार नाही. म्हणजे असे खूप जण म्हणतात, मी पण अनुभवलेले आहे, आपल्या रिलायबलच्या विद्यार्थ्यांना किंवा जे काही विद्यार्थी माझ्याकडे मेंटरशिपला येतात त्यांना जेव्हा मी गाईड करतो खरंच त्याला त्यांचा बेनिफिट होतोय. म्हणूनच माझ्याकडनं पण हे तुम्हाला सर्वांना सजेशन आहे की या टायमिंगला तुम्ही करू शकतात. म्हणजे तुमचं दिवसाला बघा करंट अफेअर पण मेंटेन होतंय, तुमचे मेन कोर सब्जेक्ट पण मेंटेन होत आहे, तुमचा पेपर पण होतोय आणि तुमचं रात्री काय होतंय मॅथ रिझनिंग. मला सांगा काही राहतंय का? हे दिवसाचं तुम्ही हे 1.5 महिन्यासाठी स्वतःचं शेड्यूल बनवू शकतात, म्हणजे हे परफेक्ट शेड्यूल असणार आहे. त्याच्यात तुम्हाला वाटत असेल करंट अफेअर तुम्ही रात्री करा, मॅथ रिझनिंग सकाळी करा, चालेल, मी म्हणणार नाही की हाच रूल फॉलो करा, तुमच्या सोयीनुसार, पण ह्या गोष्टी कुठे ना कुठे परफेक्टली व्हायला पाहिजे मित्रांनो. क्लिअर?
आता हे झालं याच्याबद्दल. तर मागचे जे कटऑफ आहेत ते पण मी तुम्हाला दाखवू इच्छितो. 2022चा कटऑफ होता 106 ओपन कॅटेगरीचा, ओबीसीचा पण 106च होता. 2023चा कटऑफ पाहू शकता तुम्ही 108 ओपनचा, सेम ओबीसीचा. SC ST वाल्यांचे कटऑफ तुम्हाला माहिती आहे 2 2 3 4 मार्काने 5 मार्काने कमी असतात, तर तुम्ही तो पाहू शकता. SCचा जनरलचा 103 आहे आणि तोच STचा कटऑफ तुम्ही पाहू शकता 96. हा कुठला 2023चा. आता 2024चा म्हणजे मागच्या वर्षाचा जी 1 डिसेंबरला एक्झाम झाली त्याचा कटऑफ मी दाखवू इच्छितो. ओपनचा कटऑफ बघा 117, ओबीसीचा पण 117चा आहे, SCचा कटऑफ आहे 115 आणि STचा कटऑफ आहे 104. म्हणजे या अनुषंगाने तुम्ही हे लक्षात ठेवा, मागच्या 3 वर्षाचे कटऑफ हे 105 पेक्षा जास्त आहेत आणि 120च्या आत आहेत. म्हणून आपण पुढच्या वर्षाची बी तयारी अशी करू, म्हणजे ह्याच वर्षाची 2025चा कटऑफ असा माइंडसेट ठेवा की हा कटऑफ 115च्या वरती जाऊ शकतो, म्हणून आपल्याला त्या पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करणं गरजेचं आहे. 130 135 स्कोर कसा येईल आपला स्वतःचा, यासाठी आपली तयारी पाहिजे. म्हणजे तुमच्या या ज्या टेस्ट तुम्ही देतात त्याच्यात तुमचा स्कोर हा 130 40 ज्या रेग्युलर बेसिसवर देतात त्याच्यात यायला पाहिजे, कारण की एक्झाम देताना आपल्याला माहिती आहे तिथं काही ना काही 19-20 होतच, म्हणून हा सेफ स्कोर असायला पाहिजे तुमचा 130 140 150च्या रेंजमध्ये. GSचा स्कोर मी बोलतोय मित्रांनो, जी तुम्ही मॉक देणार, कारण की हे एक वेगळं बोधरेशन असतं एक्झाम सेंटरचं, आणि जे तुम्ही क्लासच्या एन्व्हायरमेंटमध्ये किंवा कुठे टेस्ट सिरीज लावले असेल त्याच्यात तुम्हाला एक कॅज्युअल अप्रोच कुठे ना कुठे येतोच, म्हणून तिथं तेवढा स्कोर येणं गरजेचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही सर्वांनी खरंच मेंटेन केलं तर नक्कीच तुम्ही नवीन पॅटर्नची मेन्स देऊ शकता जी UPSCच्या धर्तीवर असणार आहे. आणि तुमच्यासोबत कॉम्पिटिशन कोणाचं असणार आहे, UPSCच्या विद्यार्थ्यांचं. म्हणून असं काही घाबरायचं पण नाहीये. ही एक्झाम सर्व UPSC MPSC महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी देणार आहेत आणि सर्वांसाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि सर्वांनी जर प्रॉपर इनिशिएटिव्ह घेतला तर त्याच्यामध्ये चांगला स्कोअर जर आणला तर तुम्ही ती क्रॅक करू शकतात. आणि मेन्सला पण जे आहे, जे विद्यार्थी पहिल्या फ्लोमध्ये निघून जातील ते निघून जाते. म्हटलं जातं ना, हा नवीन पॅटर्न सर्वांसाठीच आहे, म्हणजे MPSC विद्यार्थ्यांसाठी पण आणि UPSC वाल्यांना महाराष्ट्राचा तो मराठी जो जे म्हणतात ना, महाराष्ट्राचा जो भर दिला जातो तो नवीन असतो, मग सर्वांसाठी कुठे ना कुठे हे सेमच राहणार आहे. मग तुम्ही जर तशी तयारी केली तर नक्कीच तुम्ही ही एक्झाम इझिली क्रॅक करू शकता. सो माझ्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ह्या 45 डेजमध्ये स्वतःला कॉन्स्टंट ठेवा, मेंटेन ठेवा, सर्व गोष्टी प्रॉपरली रिवाईज करा. Thank you very much. All the best सर्वांना.